नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर ती झालता सकाळचा बेत आमरस चपातीचा, आता दुपारचा बेत हो का. हे हळदी मिठातलं मटण दिसलं का? सुक्क केलंय बघा. हो का, हे मिठाचंच खायला पांडू दादाला आवडतं का. तिकडे चालू आहे एक एक पीस खायला. शिजलंय का शिजलं का बघा, त्यांचं पोटच भरून जाईल. आणि आम्ही दुसऱ्या कुणाला नाही, पांडू दादालाच बोलावतो शिजलंय का बघायला.
त्यांनी टेस्टिंग टेस्टिंग मधून
अरे बघा, इथं पातळ भाजी पण चालू आहे. ही शिजतंय अजून, पाणी टाकलंय थोडं, अजून ही शिजतंय. ही नंतर
टेस्टिंग करून करून निम जेवण झालं माझं इथं.
अजून निम्म करायचंय,
अजून निम करायचंय.
रस्सा करायला चालू आहे इथं. जरा पाणी गरम करायला ठेवते कशात तरी.
हम्म.
भांडी पण निम्म्याला निम्म खुरपायची झाली.
मस्त हा.
पांडुदादा रग्गेल झार रसा झाला पाहिजे, रग्गेल झार.
पांडुदादाला झाला की पांडुदादा करणार आहेत का?
<laughs> नाही,
नाही काय का म्हणा ना, पांडुदादाला मिठाचं आवडतं बघा, बाकीचं आवडत नाही. हा पांडुदादा
मिठाचं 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 मस्त झालंय.
कालवणातल्या पेक्षा मिठाचं आवडते. आता
मिठाचंच खाणार, कालवण खाणारच नाही मी.
पांडुदादा पांडुदादासाठीच खास बेत केलाय आज,
घ्या घ्या अजून पीस.
चालेल.
थांबवून अडवून.
काय टेस्ट बघू का?
हा बघा इथे शिजलं बघा, नाही पुन्हा तयार कच्चच तुम्हाला घालेल बघा.
नाही बघू. नाही नाही नाही, शिजलंय. चार चार वेळा नको हात घालायला.
<laughs>
मस्त झालं.
तर मटण कसं केलंय कसं नाही सांग कमेंट मध्ये. हो का, जवळून बघा तुम्ही. हे बघा,
लय भारी केले. अहो किती किलो आहे?
आ ही एक किलो आहे.
एक किलो आहे.
अर्धा म्हणजे थोडंफार तो एक दोन पीस झाला असते.
अगं त्यात कोथमीर टाकली नाही वाटतं,
टाकली की चिरून टाकली की वरण अजून अजून मसाल्यात पण टाकली.
चिरून टाकली. मला ताटात कशी टाकली काय?
लय आणली होती यांनी कोथमीर. तर लिंब आणले ते आज मसाल्याच्या पुढे येते. ह्याला मसाला टाकला नाही त्या हळदी मिठाच्याला.
आर शिजले का बघितले का नाही?
बघितलं की पांडू दादाने. तुम्ही आला का बघायला?
पांढरा काय कळते या?
तू आता जागा झाला का?
तुम्ही बघा
बघू बरं, एक रावा शिजले का बघतो.
प्लेट मध्ये घ्या. आणि कसं केलंय मी सांगा, नुसतं बघू नका.
होय होय, तरी हाय बघा हळदी मिठातलं मटण. पांढरा विचारतो कसं झालंय.
सेपरेट केलाय ती, काय ती एक ह्यातलंच काढलं नाही. तर चपात्या भाकरी करून ठेवल्यात बघा इथं झाकून. ह्यात म्हणजे फडक्यात गुंडळून ठेवलंय अजून सुकून भाकरी.
हे पडलं बघूयात काय केले अजून.
पाणी गरम करायला ठेवते जरासं वाढवायला रस्याला.
बघ कसं उकळतोय.
तिखट टाकायचंय अजून ह्याला, मसाला हे टाकायचा.
अजून बाकी टाकाय.
पोरांना मिठाचा रस्सा पण काढायचा ह्यातला मग पाणी म्हणून ही शिजलं नाही, जरा लेट घातलं आधी. ही
आज लिंबू बी आणली ती. हे आज मग लयच भारी बेत आहे. आता जेवतच नाही लवकर मी आता.
जेवतच नाही तुम्ही. मी केलेलं आम्हीच खाऊ का?
वर काढायचा दाबाडून दुपारच्या सत्राला.
हा सकाळची वड काढली नाही, नॉमिनल नुसता आधार केला आहे का नाही. आता दुपारची वड काढायची याला.
मटणाचा बेत म्हणलं ना झणझणीत जेवणच करू वाटत नाही सकाळचं. मग
अहो मटण करण्याची पद्धत कुणाची आहे?
गावठी पूनमची
गावठी पूनम कुणापासून शिकली?
माझ्या आई बसली शिकली.
आत्यांपासून मी सगळं शिकले, मग पद्धत पण तशीच असणार माझी. नवीन लोक कांदा घालते ती, अद्रक घालते ती, टमाटर घालते, मला तसलं मी वापरत नाही.
हे आम्ही तसलं काय टाकत नाही.
जे आमच्या आत्या करतात त्याच्यापासून शिकली तसंच करते, तीच पद्धत लोकांना सगळ्यांना आवडते. कोणी सुद्धा आजपर्यंत आपल्या मटणाच्या भाजीला नावं ठेवले असं नाही. मटणाच्या नाही साध्या पण भाजीला कधी कोणी नावं ठेवलं नाही. आणि मसाल्याची पण टॅक्ट तशी आपल्या, आणि मसाल्याची भाजीच होती रगील, पण ह्याला आता काय मसाला टाकला नाही बरं का. ही साध्या पद्धतीने बनवले हळदी मिठात, तर ही सुद्धा छान झाली. त्याला करण्याची पद्धत लागते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, आहे का नाही भाऊजी?
मग काय
चालू आहे शिजायला. ह्याचं बघू द्या मला शिजलंय का काय झालंय. पळी दुसरी नाही, त्यातलीच काढते. आता अजून बघा येते नाही ह्याच्यात पळी घालायला.
उकाळलं की लगेच
मग काय शिजलं,
का गॅस नवीन आणल्यामुळे उकाळलं?
गॅस मोठा आहे,
हे चांगलं बरोबर केलंय की
बोलतोय की
मग कोणाच उकळते म्हणल्यावर
शिजलं की शिजलंय की बी. थोडं पाणी वाढवून थोडं पाणी वाढवून मिठाचं हळदी मिठाचं काढायचं आणि तिखट आणि मसाला टाकायचा.
अगं लगेच शिजतंय.
ही मसाला टाकला तरी भाजी रंगती, त्यामुळे पोरं खात नाही ती.
आ चुलीवरच मटण करायचं होतं पण वारा लय सुटलाय भयानक,
अगोदर त्यामुळे आणि ऊन पण दुपारचं सत्र झाले, आता ऊन पण लय पडले.
ऊन पण लय पडलंय.
जर वेळेस
अंकिता तुला बी खायचं आहे का टेस्ट?
दरवेळेस आलं पण चुलीवरचं मटण खाय म्हणलं. आता त्या दिवशी पण मी ह्याच्यावरच केलं होतं ना, आज पण ह्याच्यावर. तरी म्हणलं गॅसवर पण केलं, पण तुम्ही आपत्तीने केलं.
आता वारा सुटलाय त्याला कोण अडवणार?
हम्म
पोरांचा लय गोंधळ चालला काय
पोरांचा गोंधळ चाललाय. पोरांचा आधी बघावं लागतं मित्रांनो. जाणत्यांनीच खायचं आणि लेकरांना उपाशी ठेवायचं, असलं आपल्या तर ह्याच्यात बसत नाही बघा. आधी लेकरांनी अर्धी मिठाचं काढायला पाहिजे,
म्हणून पोरासनी हळदी मिठाचं सेपरेट काढून ठेव आणि पहिल्यांदा पोरं बसवायची.
काढून त्यांना आधी खायला घालायला लागतंय. आपल्याला भूक कंट्रोल होऊ शकते, पोरांना होते का?
नाही नाही
लहान आहे ती, त्यांना जर अर्धा तासाला भूक लागते.
पोरं बी वाट बघत बसली ती, बारबार कवा शिजतंय.
बरोबर पीस नाही ती खात जास्त, पण जाणत्या माणसासंग असावा.
आमच्याकडं मटणाचा रसा झणझणीत बेत म्हणते ती, काय ठिकाणी कोरड्यास म्हणते ती, काय म्हणते ती, बराबाट म्हणते ती.
ते कोरड्याला नाही, साध्या भाजीला कोरड्यास म्हणते.
मटणाचं रगील झर कालवण म्हणते ते. कालवण जास्त करून आम्ही म्हणतो बघा. काय पाहिजे कुणी मारलं?
चपला हो चपला तिथं
हा कुठं दरवाजात कुठल्या
बसली होती तिथं हे मधलं घर आहे.
आणि तुम्हाला म्हणलं होतं दरवाज्यात बोट गावल,
हळद लावू
दरवाज्यात बोट गावल म्हणलं होतं. दरवाजा गाव दोन्ही पण मोकळं सोडते, खिडकी आहे, खिडकी लावा त्याची. आता
तिथं लागली धर लाव हळद लाव म्हणती, लागली मला ही रक्त बाहेर लागली. चिमलं शांत झाली का नाही? रडली बी नाही मोठ्यानं. जास्त त्रास देत नाही बघा आणू आपले. बाहेर कुठं गेलं का नाही नवीन जाग्याला जरा कुणाची बी लेकरं असू द्या, हीच करते ती. काय पाणी वाढवून मिठाचं काढून पुन्हा ही मसाला टाकायचा एक.
आता काय काय टाकायचं यात? जरा शिजला असेल का मिठाचं काढ की, काढ की पोराशनी.
काढते की पातेलं त्याला. वाव आ पुसलं तुझं सारखं पुसाय सारखीच हळद लावून. आ काय आणू तू एक त्रास देते का?
पाणी
धर कृष्णाने केलं तसं बी
पाणी
पुसू नको बरं का कृष्णा.
पाणी
पाणी प्यायचंय. ओके तर वाटल आहे तिथे
बॉटल घे कृष्णा, बॉटल घे.
पाणी दुसरं पाणी मग मी पोटी दुसरं पाणी आणते.
त्यातलं आता काढायचं पोरासनी.
हे अजून वाढवलं वाटतं तुला गरम पाण्याने.
मग लागतं किंवा पोरासनी भरपूर खायला लागतंय, पुन्हा आपल्याला जाण त्याला काला कुसरून खायला. एवढी काय गडबड आहे आता, झालंय की एक एक वेळेस आजार तरी तुमची गडबड काढ की पोरासनी टाकत्यात आहे का नाही?
आपल्याला बरं कोथिंबीर लावायला लागते बघ.
अहो लावलेली आली की त्या चकूच्या बुडात थोडी, बघितली का?
नाही बघितली मी.
आली की दोन झाडात, बाकी दोन चार झाडात उगवली नाही, पण एका झाडात एक दोन झाडात उगवली.
नाही आता मी झाडं खुरपून अजून टोचूया, म्हणजे आपल्याला असं झणझणीत बेत केला वरपून खायचं, वरपून
होय होय. अहो बिन कोथिंबीरीचा केला तरी पण आपला बेत झणझणीतच होतो. तुम्हाला पण माहिती आहे आपण काय नसतं सुद्धा आपण बनवतो.
नाद करायचा का? हा हिथं आला की मटणच मिळणार खायला, पण ती पण मुक्कामी आला तर, असं उभे उभे येऊन गेला तर नाही.
मटन मटन प्रिय आहे आमच्या घरात सगळ्यांचं, म्हणजे आम्हाला पण आवडतो रसा, पण ह्यांना भाऊजीला लय आवडतं. तर तुम्हाला बी आवडतं का नाही मटन बोकडाचं रगील झार, कमेंट मध्ये सांगा.